ज्येष्ठ अभिनेते jaywant wadkar यांना तुम्ही सर्वजण ओळखता. jaywant wadkar यांनी मोठ्या मेहनतीनं मराठी आणि हिंदी अशा दोन्ही सिनेसृष्टींवर आपली छाप सोडली आहे. साईड रोल करत असतानाच त्यांनी प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण केली. jaywant wadkar यांना आपण टेजा, बेबी, सरफरोश, वेनसडे सारख्या जुन्या नव्या हिंदी चित्रपटांमध्ये पाहिलं आहे. सोबतच होऊ दे जरा उशीर, नटसम्राट, पोस्टर गर्ल, फोटोकॉपी यांसारख्या मराठमोळ्या चित्रपटांमध्ये देखील पाहिलं आहे. आज आम्ही तुम्हाला jaywant wadkar यांच्या कुटुंबियांविषयी सांगणार आहोत. फारच कमी जणांना हे ठाऊक आहे की jaywant wadkar यांची मुलगी देखील अभिनेत्री आहे. jaywant wadkar यांच्या मुलीचं नाव आहे स्वामिनी. स्वामिनीला आपण बाबा या शॉर्ट फिल्ममध्ये पाहतो. या शॉर्ट फिल्ममध्ये तिच्या वडिलांची भूमिका तिचे स्वतःचे वडील jaywant wadkar यांनी साकारलेली आहे. ती उत्तम मॉडेल देखील आहे. इतकंच नाही तर ती एका फेमस ब्रँडची ब्रँड अँबॅसिडर देखील आहे. स्वामिनीचे मॉडेलिंगचे फोटो बघून तुम्हाला धक्काच बसेल. या फोटोंमध्ये तिचा बोल्ड आणि बिनधास्त अंदाज आपल्याला पाहायला मिळतो. साडी असो वा वेस्टर्न कपडे, सगळ्यांमध्येच ती खूप सुंदर दिसते. मराठी अभिनेत्रींना देखील ती यामध्ये मागे टाकेल. तिच्यावर हजारो चाहते घड्याळ आहेत. स्वामिनी ही एक उत्तम डान्सर देखील आहे. तिला बेली डान्स येतो. सोबतच ती सिनियर टॅलेंट प्रोड्युसर आणि मॅनेजर देखील आहे. आपल्या वडिलांप्रमाणेच ती मल्टी टॅलेंटेड आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मग तुम्हाला स्वामिनीचा अंदाज कसा वाटला? jaywant wadkar यांची खास करून जुन्या सिनेमातली कोणती भूमिका तुम्हाला विशेष आवडते कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.